लिपिक टंकलेखक मराठी व इंग्रजी परीक्षा दोन हजार अकरा ही एम पी एस सीची लिपिक पदासाठी घेतली जाते. दोन हजार अकरामध्ये अठरा बारा दोन हजार अकराला झाले होते. यामध्ये आपण काही मराठीचे प्रश्न पाहू. शब्दाच्या समुच्चयाने एक विचार पूर्ण होतो त्यास त्यास व्याकरणात काय म्हणतात?
वाक्य.
त्याला वाक्य म्हणतात. ठीक आहे. पुढीलपैकी कोणता शब्द देशी आहे?
दगड.
सर्कस, इनाम, दगड, अन्ना.
दगड.
यापैकी जो दगड आहे हा देशी आहे, बरोबर. डोके हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडणारा आहे? तत्सम, तद्भव, देशी, परभाषीय. डोके हा शब्द देशी आहे.
द्वितीय.
ठीक आहे. गोलंदाजी करावी ती कुंबळेनेच या वाक्यातून काय सूचित होते?
योग्यता.
योग्यता, शक्यता, तर्क, कर्तव्य.
योग्यता.
यामधून निश्चितच योग्यता हे दर्शविले जाते. त्यानंतर तृतीया विभक्तीचा कारकार्थ कार्य कोणता?
नाही सांगता.
कर्ता, कर्म, करण. म्हणजे करण येते.
करण असेल, करण शक्यता.
ठीक आहे. प्रथमाचा कर्ता, द्वितीयाचा कर्म आणि तृतीयाचा करण.
कर्म. करण.
ठीक आहे. नंतर पाचवा आहे सहावा. ठीक आहे. कर्तव्यदक्ष या शब्दाला समानार्थी शब्द कोणता किंवा कोणते? यापैकी कर्तव्य परायण, कर्तव्य तत्पर, कर्तव्याला जागणारा आणि किंवा तिन्ही बरोबर.
कर्तव्याला जागणारा. कर्तव्याला जागणारा. तिन्ही बरोबर.
यापैकी कर्तव्य जाणणारा, कर्तव्याला जागणारा आहे कर्तव्य तत्पर, आणि कर्तव्य परायण म्हणजे कर्तव्य दक्षच होते आणि कर्तव्य परान्मुख तो एक विरुद्धार्थी, म्हणजे त्यापैकी तिन्ही बरोबर येणार.
तिन्ही बरोबर. तिन्ही बरोबर. तिन्ही बरोबर. तिन्ही बरोबर.
अभ्यस्त शब्द ओळखा. अधून मधून, दुधाळ, देणेकरी, काम काम करी.
नाही
यापैकी जे अभ्यस्त आहे हा मधून मधून येतो.
मला नाही.
ठीक आहे. नंतर समोर हे शब्दयोगी अव्यय कोणत्या उपप्रकारातील आहे? कालवाचक, स्थलवाचक, हेतुवाचक की तुलनावाचक? तर समोर म्हणजे माझ्या समोर हे आपल्याला एक स्थल स्थल दाखवते म्हणून याला स्थलवाचक म्हणतात.
चलो.
तर नऊ, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही? यामध्ये पारंपरिक, शारीरिक, भुकेला, क्षितिज.
क्षितिज.
यामध्ये जे आहे भुकेला हे बरोबर लिहिलेलं नाही, भूची उकार जे आहे ऱ्हस्व पाहिजे.
अच्छा, हा हा, त्या त्या
ठीक आहे.
बरं, हां.
नंतर दहा आहे, चक्रपाणी या सामासिक शब्दाचा विग्रह करून समास ओळखा. मध्यम पदलोपी समास, समाहार द्वंद्व, अव्ययभाव किंवा बहुव्रीही.
नाही नाही
चक्र आहे हातात ज्याच्या असा तो, असं होते का?
मला नाही माहिती.
चक्रपाणी पण हे भगवान विष्णूला म्हटलं जाते. हे बहुव्रीही येते, म्हणजे दोन्ही शब्दाऐवजी तिसऱ्याच एखाद्या याचा जे बोध होतो तेव्हा बहुव्रीही असं म्हटलं जातं. वराती मागून घोडे वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. प्रथम वरात नंतर घोडे, वरातीमधील घोडे, घोड्यावर वरात काढणे, काम संपल्यावर मदतीला येणे.
चार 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 चौथा.
यामध्ये एक आपल्याला तर्क लावता येतो की जेव्हा असं एखादी म्हण वगैरे येते ना, तर त्याच्यात जे ऑप्शन याच म्हणीमधले जेव्हा असते, म्हणजे घोडे, वराती घोडे, हे घोड्यावरील, हे असे कधीच नसते. त्यावरून त्या याचा एक काहीतरी वेगळा जेव्हा अर्थ निघतो तो त्याचा अर्थ असतो, म्हणजे काम संपल्यावर मदतीला येणे. नंतर बारा, तो रडता रडता थांबला हे वाक्य कोणत्या प्रकारातील आहे? विशेषण, शब्दयोगी, केवल प्रयोगी की कृदंत? तर हे
नाही सांगणार.
कृदंत आहे.
कृदंत म्हणजे काय त्याचा अर्थ?
हे माहित नाही आता काय होतं ते.
जेवत नाही का आता? कुठे गेलं गाण्यासाठी?
ठीक आहे, बाकी प्रश्न आपण नंतर पाहू.
कसले प्रश्न सोडवत आहे तुम्ही?
तर एवढासा आता स्टॉप करून घेऊ, एवढ्यापर्यंत थांबून घेऊ.
म्हणजे मला बरंच माहिती आहे. हां. तो फक्त आता.
ठीक आहे.
हा.